रविवारी बोरी नदीच्या पुरामुळे पुलावरून वाहून गेलेल्या revansiddh birajdar या तरुणाचा मृतदेह 50 तासांच्या अथक शोध मोहिमेनंतर आज सकाळी 8 वाजता बबलात केटीवेअर येथे आढळून आला आहे. बबलात गावचा revansiddh birajdar हा तरुण रविवारी सकाळी कामानिमित्त दुधनीकडे जात असताना आंदेवाडी पुलावरून जाताना पुराच्या पाण्यात अडकला. जोरदार प्रवाह आणि अंदाज न आल्यामुळे तो दुचाकीसह पाण्यात वाहून गेला. यानंतर प्रशासन, स्थानिक नागरिक आणि बचाव पथकांनी तात्काळ शोध मोहीम सुरू केली होती. या शोध मोहिमेत पंढरपूर येथील NDRFच्या 2 टीम तसंच अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी हे स्वतः पाण्यात उतरून सहभागी झाले होते. अखेर 50 तासांच्या प्रयत्नांनंतर आज सकाळी बबलात केटीवेअरजवळ पाण्यातील जाळीत अडकलेला मृतदेह आढळून आला. या घटनेने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे.